नगरपालिका नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एक सकारात्मक मत हे भारतीय जनता पार्टी, आरपीआय आमच्या मित्रपक्षांना हवं आहे. आणि हे सकारात्मक मत आम्हाला याकरता हवं आहे की आम्हाला नगरपालिकेची सत्ता ही केवळ खुर्च्या तोडण्याकरता नको, तर आमच्याकडे महाराष्ट्रातल्या नगरपालिका नगरपंचायतींची जी शहरं आहेत या शहरांमध्ये कशा प्रकारे परिवर्तन करता येईल, या शहरातल्या सामान्य नागरिकाला त्यांच्या आशा आकांक्षा कशा पूर्ण करता येतील, त्यांचं जीवनमान हे आपल्याला कसं बदलवता येईल याची संपूर्ण ब्ल्यूप्रिंट तयार आहे. खऱ्या अर्थानं मोदीजींनी प्रधानमंत्री झाल्यानंतर आपल्याला सांगितलं की शहरीकरणाला अभिशाप समजू नका. देशाचा पासष्ट टक्के जीडीपी हा शहरामध्ये तयार होतो, रोजगाराची निर्मिती देखील शहरामध्ये होते. त्यामुळे शहरं जर चांगली झाली तर त्यातनं मोठ्या प्रमाणात लोकांचं जीवनमान सुधरेल. आणि म्हणून देशामध्ये पहिल्यांदा मोदीजींनी शहराकरता देखील योजना सुरू केली. अमृत सारखी योजना की ज्या योजनेमध्ये लाखो कोटी रुपये हे देशातल्या शहरांकरता मोदीजींनी दिले आणि त्यासोबत आपणही महाराष्ट्रामध्ये त्याला लागून अनेक योजना सुरू केल्या. आज आपण बघा, अमृत सारख्या योजनेमुळे प्रत्येक शहरामध्ये पिण्याचं पाणी हे घरापर्यंत आपण पोहोचवू शकतो. मी खरं म्हणजे या ठिकाणी श्वेताताईंचं अभिनंदन करेन की या चिखली शहराकरता अतिशय चांगली पिण्याच्या पाण्याची योजना त्यांनी मंजूर करून घेतली, कामाची सुरुवात झाली, काम आता पूर्ण होत आहे आणि हे काम पूर्ण झाल्यानंतर चिखलीच्या प्रत्येक घरामध्ये आपल्याला पिण्याचं पाणी त्या ठिकाणी मिळेल. तर रोज पिण्याचं पाणी, स्वच्छ पिण्याचं पाणी या ठिकाणी आपल्याला मिळेल. आणि आता मोदीजींनी याच योजनेच्या माध्यमातून आपल्याला भुयारी गटार योजना करण्याकरता त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला, उद्यानं करण्याकरता निधी उपलब्ध करून दिला, घनकचऱ्याचं व्यवस्थापन करून घनकचऱ्यातनं पेलेट तयार करणं, खतं तयार करणं अशा प्रकारच्या गोष्टींकरता निधी उपलब्ध तयार करून दिला, आपल्या रस्त्यांकरता निधी उपलब्ध करून दिला. शहराचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने आज इतक्या मोठ्या प्रमाणात हा निधी आज केंद्र सरकार आणि राज्य सरकार आपल्याला देत आहे. पण बंधू भगिनींनो, हा जर निधी योग्य लोकांच्या हातामध्ये पडला नाही, जर आपल्या नगरपालिकेची सत्ता ही योग्य लोकांच्या हातामध्ये राहिली नाही, तर आम्ही किती निधी दिला तरी तो तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, त्यातनं परिवर्तन होणार नाही. उद्या संविधान दिवस आहे. ज्या महामानवाने आपल्याला संविधान दिलं त्या महामानवाचा पुतळा जर चिखलीकरांची मागणी आहे तर मी तुम्हाला आश्वस्त करतो की या ठिकाणी आपलं नगरपालिकेत सत्ता आल्यानंतर त्या महामानवाचा पुतळा या ठिकाणी लावण्यात येईल. आता चोवीसशे आजारांकरता तुम्हाला एकही पैसा खर्च करण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला पाच लाखापर्यंतचा इलाज हा मोफत दिला जाईल. आणि नऊ आजार असे आहेत की ज्या आजारांची उपचार पाच लाखात बसत नाही, त्या आजारांकरता पाच लाखाच्या वर देखील दहा लाख लागो, पंधरा लाख लागो, वीस लाख लागो, तुमचं भारतीय जनता पक्षाचं सरकार तो सगळा पैसा या ठिकाणी खर्च करेल. कारण मोदीजींनी सांगितलं प्रत्येक गरीबापर्यंत मोफत उपचार पोचला पाहिजे. आणि आता तर आपल्याला आयुष्यमान आरोग्य मंदिर हे मोदीजींनी दिलेलं आहे. प्रत्येक शहरामध्ये, गावामध्ये हा मोदीजींचा दवाखाना आपल्याला मोफत उपचारही देणार आहे आणि मोफत औषधं देखील त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहे. आणि म्हणून प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये एक मोठं परिवर्तन घडवण्याकरता खऱ्या अर्थानं या निवडणुकीकडे मी पाहतो. हे चिखली शहर, या शहरामध्ये, या चौकामध्ये ज्या ज्या वेळी मी आलो आणि तुम्हाला ज्या ज्या वेळी मी या ठिकाणी प्रार्थना केली, तुम्हाला विनंती केली, त्या त्यावेळी माझ्या विनंतीला प्रतिसाद देत तुम्ही कमळाचं बटन दाबलं आणि भारतीय जनता पक्षाला विजयी केलं. मला विश्वास आहे यावेळी देखील तुम्ही मला कधीच निराश केलं नाही, आताही निराश करणार नाही.